यानंतर बघूयात कांदा उत्पादकांच्या मदतीच्या पैशात डल्ला मारायचं काम अनेक बाजार समित्यांनी केलंय. श्रीरामपूरच्या बाजार समितीत देखील असंच काहीतरी घडलंय. सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी जाहीर केलेलं अनुदान बाजार समितीच्या सभापतींसह संचालकांनी हडपल्याचा प्रकार अहमदनगरच्या श्रीरामपूर बाजार समितीत घडलाय.
तब्बल 3 वर्षांपूर्वी म्हणजे 2016 साली मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन झाल्यानं कांद्याचे भाव कोसळले होते. तेव्हा सरकारनं कांद्याला प्रति क्विंटल 100 रुपये अनुदान जाहीर केलं होतं. अहमदनगरच्या श्रीरामपूर बाजार समितीनं 7800 शेतकऱ्यांचे प्रस्ताव तयार केले. त्यापैकी 6000 शेतकऱ्यांना प्रत्यक्ष अनुदान मिळालं, पण त्यातील वंचित राहिलेल्या भाऊसाहेब मांजरे या कांदा उत्पादकांनी अनुदान का मिळालं नाही याची माहिती घेता एक धक्कादायक प्रकार पुढे आलाय. बाजार समितीच्या सभापतींसह सचिव आणि विद्यमान संचालकांनी लाखो रुपयांचं अनुदान लाटल्याचं समोर आलंय.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव, सचिवाचा एक सहकारी कर्मचारी आणि सभापती, उपसभापती, 8 संचालक आणि संचालकांचे नातेवाईक अशा पद्धतीने एक 45 लोकांच्या नावावर बोगस प्रस्ताव तयार करून या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाने आणि संचालक मंडळाने संगनमताने इथं शासनाच्या पैशाचा फार मोठ्या प्रमाणावर अपहार केला. म्हणजे शासनाच्या तिजोरीवर यांनी डल्ला मारला आणि शेतकऱ्याच्या टाळूवर यांनी खाण्याचा प्रकार या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीत झाला आणि त्या ठिकाणी लाखो रुपयाचं अनुदान यांनी लाटलं.
याबाबत पणन मंत्र्यांकडे तक्रार केल्यानंतर चौकशीचा आदेश देण्यात आलाय. राहता दुय्यम निबंधकांनी या प्रकरणाची 4 महिन्यात सखोल चौकशी केली. यात सभापती, सचिव आणि संचालकांनी खोटे प्रस्ताव तयार करून अनुदान लाटल्याचं सिद्ध झालंय. पण त्यानंतर जिल्हा उपनिबंधकांनी मात्र पुढील कारवाई अद्यापही केलेली नाहीये.
पूर्ण पुराव्यानिशी सर्व प्रकरण मान्य जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे सादर केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ती 45/1च्या शोकाज नोटीस यांना काढून ती जी चौकशी जे पुरावे तिथं सादर केल्यानंतर उपजिल्हा निबंधक यांनी याची चौकशी फार विलंबाने केली. ती चौकशी 8 महिने चालली आणि 8 महिने चालून ती चौकशी दिनांक 22/11/2018 रोजी संपली. तरी ती चौकशी संपून 3 महिने झाली तर आज काय त्याच्यावर कुठलाही प्रकारचा निर्णय नाही. आणि या पद्धतीने जर शेतकऱ्याला जर एवढी तिची प्रतारणा होत असेल तर भविष्यकाळात कोणी आपल्याकडे तक्रार करील का?
प्रत्यक्षात 1800 कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा घातलेला असतानाही अनुदान मिळालं नाहीये. मात्र संचालकांनी खोटे प्रस्ताव तयार करून लाखो रुपयांचं अनुदान लाटलंय असं असतानाही त्यांच्यावर कारवाई होत नाहीये.
45 लोकांनी फक्त जुलै आणि ऑगस्ट 2016 या काळात जे 9 बाजार झाले या बाजार काळात त्यांनी हेच 45 नाव पलटून उलटून दाखवून आणि त्यांच्यावर आवक दाखवली आणि ही खोटी आवक दाखवून त्यांनी जो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केलेला आहे.
शेतकरी हितासाठी सुरू झालेल्या बाजार समित्यांमधील विश्वस्त जर शेतकऱ्यांच्या मुळावर उठले तर मदतीसाठी दाद मागायची कुणाकडे, हा प्रश्न कांदा उत्पादकांना सतावतोय.
सामाजिक कार्यकर्त्याच्या तक्रारीनंतर उपनिबंधकांनी या प्रकरणाची चौकशी केली, त्यामध्ये हे संचालक मंडळ दोषी असल्याचं समोर आलंय. यानंतर जिल्हा निबंधकांनी खरं तर कारवाई करणं गरजेचं असतानाही 3 महिने उलटून गेले तरी अद्यापही यांच्यावरती कारवाई झाली नाही. त्यामुळे दोषींवर कारवाई कधी होणार हाच खरा प्रश्न आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Ahmednagar.
यानंतर नगर जिल्ह्यातनं एक भीषण बातमी.